नमस्कार, मी नम्रता प्रकाश नाईक, वार्ड क्रमांक 5मधून उभी आहे आणि माझे सहकारी सुहास गुंजकर हे उभे आहेत. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सौ वैशाली संजय कावडे हे आहेत. तरी आम्हाला प्रचंड मतांनी कमळासमोर बटन दाबून विजयी करा आणि सेवेची संधी द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश यशवंतराव नाईक, चिटणीस, भारतीय जनता पार्टी, हिंगोली. आता होऊ घातलेल्या कळमनुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये कळमनुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ वैशाली संजय कावडेजी हे आहेत आणि वार्ड प्रभाग क्रमांक 5मधून माझी पत्नी सौ नम्रता प्रकाश नाईक ही OBC महिला गटामधून, अ गटामधून उभी आहे. तसेच आमच्या प्रभाग क्रमांक 5मधून ब गटामधून श्री सुहास शंकरराव गुंजकर हे उभे आहेत. तरी या सर्व तिन्ही उमेदवारांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे यांना विजयी केल्यास आम्ही कळमनुरीमध्ये यावर्षी जी सर्वात मोठी समस्या निर्माण झाली होती ती म्हणजे अतिवृष्टीमुळे या जे रोडचं काम चालू आहे या कामामध्ये काही व्यवस्थित नियोजन करून काही गोष्टी न झाल्यामुळे रोडजवळील सर्व पाणी तिरुपतीनगर या वस्तीमध्ये घुसून शिरलं आणि लोकांच्या घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये पाणी जाऊन त्यांचं अतोनात नुकसान झालं. तसंच माझ्या प्रभाग क्रमांक 5मध्ये बुडकी नाला नावा एक आहे. त्या नाल्याच्या भोवतालची वस्ती आहे, तुळजाभवानीनगर, जुन्या बसस्टँड या भागामध्ये सुद्धा या बुडकी नाल्याचं पाणी त्यामध्ये प्रवेश केला. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा अतोनात नुकसान झालं. आमच्या उमेदवारांना निवडून दिल्यास आम्ही या वाहून जाणाऱ्या पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करू व तिरुपतीनगर या वस्तीमध्ये सुद्धा अतिवृष्टीचं किंवा पावसाळ्याचं जे पाणी घुसून जे नुकसान होते ते नुकसान व बुडकी नाल्यामुळे जे तुळजाभवानीनगर त्या परिसरामध्ये पाणी जाऊन जे नुकसान होते त्या नुकसानीपासून आम्ही नागरिकांचं संरक्षण कसं होईल यांचा आम्ही प्रयत्न करू, प्लॅनिंग करून त्या समस्या आम्ही दूर करू. तसंच छोट्या मोठ्या खेड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळे आहेत. कळमनुरी हे शहर एवढं मोठं असून, ही निजामकालीन तालुका असून, या एवढ्या मोठ्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा नाही, ही एक आमच्या सर्व कळमनुरीवासियांकरता एक आम्हाला शर्मेची गोष्ट वाटते. आमच्या उमेदवारांना विजयी केल्यास, प्रशासनामध्ये आमचा सहभाग असल्यास आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा कळमनुरी शहरामध्ये उभा करू. तसेच कळमनुरी शहरामध्ये भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे बसस्टँडच्या परिसरामध्ये दोन पुतळे आहेत. परंतु या पुतळ्यांकडे प्रशासनाचं, स्थानिक प्रशासनाचं नेहमी दुर्लक्ष असते. जे काय जनावरं आहेत आपले मोकाट जनावरं, या मोकाट जनावरामुळे या पुतळ्याच्या जवळ भोवताल घाण वगैरे होते. तरी आम्ही एक प्लॅनिंग करून या पुतळ्यांचं सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न करू. तसेच ज्येष्ठ नागरिकांकरता शहरामध्ये कुठेही विरंगुळा केंद्र नाही. आम्ही जे ओपन स्पेस आहेत नवीन वस्त्यामध्ये ज्या ठिकाणी ओपन स्पेस आहेत त्या ठिकाणी आम्ही ज्येष्ठ नागरिकांकरता विरंगुळा केंद्र त्या ठिकाणी उभा करू. विद्यार्थ्यांसाठी लहान अभ्यासिका आम्ही शहरामध्ये निर्माण करू. तसेच लहान मुलांसाठी शहरामध्ये आम्ही चांगल्या उद्यानाची निर्मिती करू. शहरामध्ये एक उद्यान आहे, बाळासाहेब ठाकरे उद्यान. त्या उद्यानाचं काम जवळपास 5-10 वर्षापासून, 9 वर्षापासून चालू आहे. परंतु त्या उद्यानाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे काम अर्धवट होऊन त्यामध्ये सर्व एक झाडं झुडपं वाढवून त्या ठिकाणची एक जंगल झाल्यासारखं झालेलं आहे. ती ती समस्या आम्ही आमच्या स्तरावर दूर करण्याचा प्रयत्न करू. तसेच सार्वजनिक वापराकरता या ठिकाणी एवढं मोठं शहर आहे, पण सार्वजनिक वापराकरता सभागृह नाही. कॉम्रेड विठ्ठलराव नाईक चिंचोर्डीकर यांच्या काळामध्ये त्यांनी आपल्या आमदार निधीमधून एक असं भव्य सुंदर सभागृह या ठिकाणी उभारलं होतं. त्या सभागृहाची सुद्धा व्यवस्थित निगा नगर परिषदेला न करता आल्यामुळे ते सभागृहसुद्धा आज रोजी नष्ट होऊन त्या ठिकाणी एक व्यावसायिक असे व्यापारी संकुल त्या ठिकाणी निर्माण होऊन निर्माण नगरपालिका त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे सार्वजनिक कार्यक्रम वगैरे करायला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी सुविधा शहरामध्ये नाही. तसेच शहराला लागून साईनगर, ग्रीन पार्क, महाकालीनगर अशा नवीन वस्त्या या ठिकाणी वाढत आहेत. पण या नगरपालिकेने आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा हद्दवाढीचा प्रस्ताव दाखल न केल्यामुळे ह्या सर्व वस्त्या नागरी सुविधापासून दूर आहेत. आमचा जर समजा सहभाग या प्रशासनामध्ये आला तर आम्ही या शहराला लागून असणाऱ्या सर्व नवीन वस्त्या शहरामध्ये सामावून घेण्याकरता आम्ही हद्दवाढीचा प्रस्ताव सादर करू, त्याचा पाठपुरावा करू आणि शासनाकडून मंजूर करून घेऊ. महाराष्ट्र शासनामध्ये आमच्याच भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत आणि केंद्रामध्ये सुद्धा आमच्याच पार्टीचे पंतप्रधान आहेत. त्यामुळे ही सर्व कामं करण्याकरता आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्या या कळमनुरी शहराच्या जवळच इसापूर धरण आहे. त्या ठिकाणी भरपूर त्या धरणामध्ये पाणी आहे, परंतु तिथल्या पाण्याचा वापर आपल्या शहराकरता, पिण्याकरता, वापराकरता व्यवस्थित त्याचं नियोजन न केल्यामुळे आमच्या शहरामध्ये 8-8 दिवस पाणी लोकांना भेटत नाही. आलं तरी एखाद्या ठिकाणी कमी दाबाने येते. सर्व शहरामध्ये व्यवस्थित दाबाने पाणी आलं पाहिजे, अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी नियोजन करण्याचा प्रयत्न करू. सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्याकरता भूमिगत गटार योजना आम्ही या ठिकाणी करू. विकासनगरसह सर्व रस्त्यावर ठिकठिकाणी जीवघेण्या डीपी रस्त्याच्या मध्यभागात आहे. तर त्या डीपीच्या अवतालभोवताल मुलं खेळत असताना एखाद्या वेळेस त्यांचा त्या ठिकाणी शॉक लागून अपघात होण्याची भीती आहे. आज जवळपास 15-20 वर्षापासून ह्या शहरामध्ये भर रस्त्यामध्ये डीपी आहे. आजपर्यंत कोणत्याच पदाधिकाऱ्याला ह्या डीपी कशा त्यांच्या नजरेत आल्या नाही, आम्हाला याचंच आश्चर्य वाटते. आम्ही जर सत्तेवर आलो तर या डीपीचं आम्ही स्थलांतर व्यवस्थित ठिकाणी करू आणि लोकांना त्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही, या दृष्टिकोनातून आम्ही डीपी व्यवस्थित ठिकाणी स्थलांतरित करू. शहरामध्ये आकर्षक असे सोलर विद्युत पथदिवे लावून शहराची कशी शोभा वाढवता येईल, रोषणाई कशी आणता येईल, हा आम्ही प्रयत्न करू. शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल आवास योजना यांची प्रभावीपणे आम्ही अंमलबजावणी करून आमच्या लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्याकडून विशेष पॅकेज मंजूर करून घेऊन आम्ही ते शहरामध्ये या घरकुल योजना प्रभावीपणे राबवू. तसंच आमच्या या शहर हे जवळपास एक छोटं शहर आहे. या शहराला लागून शहरातल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. त्यांचं आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा शहराला लागून असणाऱ्या ग्रामीण भागामध्ये शेती आहे, शेतीवाडी आहे. त्या शेतीमध्ये सिंचन विहिरी किंवा इतर कोणत्याही समजा ज्या शेतकऱ्यांना जे योजना पाहिजे त्या योजना घेण्याकरता MREGSमधून त्या योजना घ्याव्या लागतात. परंतु शहरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना जॉब कार्डच मिळत नाही MREGSचं. त्यामुळं आजूबाजूला शेती असूनसुद्धा त्यांना जे काही समजा विहिरी किंवा इतर ज्या कोणत्या MREGSच्या माध्यमातून योजना घ्यायच्या त्या योजनेपासून सर्व शेतकरी वंचित आहेत. आम्ही या बाबतीमध्ये नेमकी तांत्रिक अडचण काय आहे याचा शोध घेऊन शहरामध्ये राहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना सर्व शासनाच्या आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि त्यांच्या सरकारने ज्या विविध योजना आणलेल्या आहेत त्या योजनेचा प्रभावीपणे त्यांना शेतकऱ्यांना लाभ झाला पाहिजे असा आम्ही प्रयत्न करू. तरी सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे सर्व या शहरामधील नागरिकांना की आमचे कळमनुरी शहराचे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ वैशाली संजय कावडे, प्रभाग क्रमांक 5मधील OBC महिला राखीव गटामधून माझी पत्नी सौ नम्रता प्रकाश नाईक आणि सर्वसाधारण गटामधून सुहास शंकरराव गुंजकर हे दोन उमेदवार आहेत. तरी या तीन उमेदवारांना प्रभाग क्रमांक 5मधून भरघोस मते द्यावीत व शहरामधील इतर आमचे सहकारी नगरसेवकाकरता जे उभे राहिलेले आहे, या सर्वांच्या एकच निशाणी आहे, ती म्हणजे कमळ. कमळ, कमळ आणि कमळ. कमळाला मतदान म्हणजे विकासाला मतदान. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.